मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेनं निघाले असून जागोजागी मनोज जरांगे पाटील यांचे जोरदार स्वागत होत आहे.
तर त्यांच्याबरोबर लाखोंचा जनसमुदाय उपस्थित आहे. या जनसमुदायासाठी रस्त्याने मोठ्या प्रमाणावर अन्नदान, पाण्याचे वाटप केले जात आहे. Pune शहराच्या जवळील वाघोली या ठिकाणी शांताराम कटके मित्र परिवारातर्फे जवळपास एक लाख नागरिकांना खिचडी आणि पाणी वाटप करण्यात येत आहे. आरक्षणासाठी लाखोंच्या संख्येने मुंबईकडे रवाना झालेल्या सकल मराठा बांधवांना जागोजागी अनेक दानशूर व्यक्तींच्या तर्फे अन्नदान आणि बिस्किट, चहा, कॉफी यांचे वाटप करताना दिसून येत आहे. प्रतिनिधी Suresh Wandhekar, N T V news Marathi, Wagholi, Pune.